काय चाललंय आई?
काय नाही.
काय कालून बनवले आज?
गोसावळ.
गोसावळ. मग गोसावळीची लागा भजी करायला पाहिजे होती.
निबार कुठं.
होय, म्हणजे गोसावळ चिरून त्याचं मस्त पैकी असं कालून बनवलंय का भाजी? आता लपतप का पातळ?
लपतप.
हा.
हो.
काय मग चाललंय तुमचं? हा, स्वामीनी काय करते? कपडे बदलती? बर, आईने बघ की स्पेशल भाजी काय बनवली आहे.
गोसावळ.
गोसावळीची भाजी बघ की कशी भारी होते बघ कालवून मस्त. काय काय टाकलं काय सांग की.
लसूण, खोबरं.
कोथिंबीर.
शेंगदाणं.
हो.
लका.
सगळं सगळंच आहे.
घेऊ काय चार खायला? हा सोमवार आहे.
तुमचंच आहे हो बाबा, म्हणा तुमचंच आहे सगळं, घ्या घ्या, तुमचंच आहे, तुमचं तुम्हीच केलंय म्हणा, घ्या घ्या घ्या, आम्हाला नको म्हणा, तुम्हालाच घ्या.
बघा.
चटणी मसाला, अरे ती चटणी टाकायला पाहिजे होती अहो.
आईला खरंच ताजी.
ही बी ताजीच आहे, 2 दिवसांनी.
तसं नाही.
काल केली.
माहिती आहे की 2 दिवसाला आपण करतोय आहे ती मान्य आहे मला तुझं, पण टेस्ट केलेली चांगली ना, कळलं का तुला आई?
त्यातलं माझं आज मोबाईल दे आजीचा.
आता कलर येणार का त्याला? झणझणीत होणार का?
मग काय? आज कशाला देते आजीकडे मोबाईल? सर मोबाईल पाणी पण मोबाईल घेऊन तिथलं पाहिजे.
ह्या जुळील काय बाजरीची भाकरी?
हो.
ए, काय करतो पप्पाला म्हणावं मग काय?
आता काय ती?
करता?
काय भानगड आईचं काय? हा.
तिखट कुठे का नाही?
मग डबल टाकलं होई. बघा, आय लागतं आमच्या लय झणझणीत आहे का नाही काय? हा.
झणझणीत लागतं.
लय तिखट लागतं आईला.
तिखटच लागतं हो, गोसावळ करायचं.
हा.
गोसावळ तिखटच लागतं करायला हो.
बरं, उरका तुम्ही, चला मला चहा द्या ट्रॅक्टरीला आता.
पोर चाय द्यायचा पप्पाला करून तसं नाही करायचं सोडून सोनू, नाही करायचं तसं.
झालं का तिचं उरकलं का? उठा. आईचं काय चाललंय आता? चूळ भराय होई. उरक काय.
काय चाललं नाही.
भाजी तिकडे कडली तो.
सर पोरे माणसाला
त्यात काय टाकायचं काय नाही. काय स्वामिनी ओ बघा, उठ की ट्रॅक्टर आता येईल.
सर सर क्या गुट.
आहे दे मला चहा.
देत्या.
हम्म.
देतीया. ए, पोरे तिला काय करू नको.
तेलाचं कुठं आहे?
तेलाच नाही काढलं. घे आता कशात किती ठेवली?
काय सारखं ह्यात वाय त्यात वाय सांडून सांडून
तुम्ही कशात काय ओतलं त्यात?
नाही उठलं.
तेलच ओतलं नाही.
तेलच उठलं नाही.
बरं काढा तर काय.
काय करायचं? आता घ्या चालू करतो. कशात पाहिजे? मग आता किटली ठेवली की घासाय गरम पाण्यात घातली या ते ह्याच्या आहे ती.
बोगड्या तेल होतं ना, कुठे गेलं?
कुठलं बघू?
कडे नेली होती तिकडे.
कढईत आहे की मग फ्रीज मध्ये आहे की कडे घ्या.
हो, ती वापरून टाका.
फ्रीज मधलं घ्या.
मग ती ते केंड काय का दीपावलीला वापरू बरं काय?
ते पळेल तेवढं कॅन पुरतो. एक कॅन आणा की तो.
पैसे, लाडक्या बहिणीचे पैसे बाहेर काढा, चला फटाफट.
एक, दोन.
कोणा कोणा लाडक्या बहिणीचे पैसे येतात?
माझा.
आईला बेलते आमच्या.
आता आईला बी आलं ते आईचं घेतलं की पहिलं बापानं.
बापानेच घेतले वय.
पहिलं घेतलं बाबा.
आणि आताच?
आता अजून काढलंच नाही.
आता 500 द्यायचं मला मग.
हाताकाला.
50 50. तुमचं 500, माझं 500, ह्यांनी 500 द्यायचं मला. मोटर घ्यायचं दिवाळीला पाडव्याला.
घ्यायचं बोलले मम्मी, पैसे.
का दिवाळीच्या पाडव्याला मला मोटर घ्यायचे, पैसे द्यायचे.
ती उतरावं खाली जळून तेल उतलं.
500 रुपयाची बैल तर मोटर काय काय त्याला पाचशे पाचशे.
500 वाय 1,500 आलाय माझं. 500 500 500 ठिकाणी द्यायचे.
चेक केलं काय तो?
हो.
किंमत?
हो.
कुठे चेक केली?
म्हणजे त्याच्यापासून खाली बी येतं, त्याच्यापासून वर बी येतं. कशी तुमची क्वालिटी घेईल तशी. हलकी घेतली तर कमी आहे.
म्हणजे 500 पासून चालू आहे ते.
500 नाही, हजारापासून नाही, 1000 1100 पासून.
बाबा.
थोडं थोडं द्यायचं.
बर, घेऊ. I I I म्हणजे घेऊ तर घेऊ. आई घ्यायची का मोटर होय?
घ्या की.
अण्णा काय म्हणतील का? आता गेल्या बरं अण्णाने घेतलं पैसे.
आणि म्हणून मला सगळं प्रत्येक मोकळंच झालं.
दीदी माहिती
अहो, बाहेरचे पैसे घालवतोय आपण.
कोंबड्याला गिरायकी नाही, कोंबड्याला सरपंचाच्या वस्तीवर आहे का बघ गिरायक. दोन चार कोंबडी.
कोंबडी कोंबडी का कोंबड्या?
कोंबड्या.
होय.
न्यावं रविवारी फलटणला.
मग भरतलं सांगू का?
भरत नीर कमी झालं.
तुम्हाला तूप बी पाहिजे ना, दूध बी पाहिजे, लोणी बी पाहिजे, सगळंच पाहिजे.
लोणी पाहिजे. स्वर बाहेर जागवायच. चारही बोट तुपातली पाहिजे.
तुपात पाहिजे ते.
कसं काय व्हायचं?
कमी झालं दिलं काय करू?
बर बर, राहून दे आपलं काय राहून दे.
मला भीती वाटते. नाही, पण तुम्हाला देत काम पडलंय की बाई गावात गावात नाकी नाही
कशाला करते? खाली आली.
पुरीला म्हणलं वाकळ एक शिवावी, मोटर घेतली की वाकळ बी होईल की नाही शिवून त्याच्यावर. बाहेर पैसे घालवण्यापेक्षा घरची घरी होईल की नाही तुम्हाला बी दोन पैसे घालवा वाटत ते.
झालंय कालून झालंय का? कालून झालं.
नाही करायचं अजून.
चहा देते की.
हम्म?
बाहेर पैसे घालवाय तुम्ही काम कोण करत नाही व घरी पैसे खर्च करायचं म्हणलं की तुम्हाला नको वाटत.
बाहेर कशाला पैसे घालवले?
काय घ्यायचं म्हणलं की डांगडिंग करायला.
डंगडिंग करायला.
डांगडिंगचं नाही म्हणलं, दुसऱ्या कुठल्या वस्तू.
काय आता तुम्ही म्हणता बाहेर पैसे म्हणता तर कुठं घालवायचं? होय काय ती काय म्हणतीय?
काय बी म्हणत तिच्या तोंडाने डांगडी म्हणत टांगती म्हणत.
अगं
मी नाही म्हणले, तीच म्हणलं ते, माझं काय नाही. मी कधी म्हणलं डांगडिंग? अवघडच आहे बाबा.
50 के 50 पादोदा.
मी फक्त म्हणलं बाहेर पैसे घालवताय त्याच्यापेक्षा घरीच आपली मशीन घेतली तर काय होईल, तर म्हणतं ते की डांगडिंग करतोय आम्ही.
24 50.
टाक टाक टाक.
बळा शिंगाव घ्यायचं.
65 83
एकदा
तो का मला चहा दे म्हणलं की हिने चहा घेतला.
तुम्हाला
ट्रॅक्टर येणार आहे फणून घ्यायला, म्हणजे एक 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 मोकळं करायला.
ट्रॅक्टरवाला काय थांबायचं ना, काय जातोय पळून.
शाही केसर सहा दोन.
ए दे मला चहा, चल. ते ऐकावं यायची तिथनी पुढं प्यायची न मला द्यायची. दे मला, जाऊन दे, येऊन दे का व्हायचंय तेव्हा त्याला येऊन दे. होईल का चल चहा मला?
झाला की आता.
तुम्हाला लगा चहा बी टाइम भाव देता येत नाही.
क्वालिटी नाही पण असं काय झालं काय नाही.
क्वालिटी यायला पाहिजे ना. साखर टाकली का नाही? कालवून ठेव, कालवून झालं पाहिजे तयार.
अहो, कालवण ठेवून पण ते तेल ओतायचं की आईला ओतू दे.
लपथप करायचं, लपथप बरं.